नमस्कार. शिक्षण कोणत्याही समाजाचा अगदी कणा असतो, नाही का? पण आजही जगात लाखो मुलं मुली चांगल्या शिक्षणापासून खूप दूर आहेत.
अगदी खरं आहे.
या जागतिक आव्हानावर मात करण्यासाठी नक्की काय प्रयत्न सुरू आहेत हे समजून घेणं मला वाटतं खूप महत्वाचं आहे. आज आपण अशाच एका मोठ्या प्रयत्नावर म्हणजे Global PartnershipForEducation किंवा GPEवर जरा सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे याच विषयावर आधारित Global Partnership for Education mission and impact अशी काही माहिती आहे, त्याचाच आपण आढावा घेऊया.
बरोबर. आणि GPE ही तुम्ही म्हणालात तसं केवळ एक निधी देणारी संस्था नाहीये.
अजिबात नाही.
अच्छा.
खरं तर ती जगातली एकमेव अशी जागतिक भागीदारी आणि निधी व्यवस्था आहे जी फक्त आणि फक्त कमी उत्पन्न असलेल्या देशांमधल्या शिक्षण व्यवस्थेत मोठे बदल घडवण्यासाठी काम करते.
ओके.
तिचा उद्देश काय आहे, ती नक्की कशी काम करते, तिची रचना म्हणजे स्ट्रक्चर किती वेगळं आहे आणि तिचा नेमका परिणाम काय झालाय याचं विश्लेषण करणं गरजेचं आहे.
हो, नक्कीच. आजच्या चर्चेत आपण यात सगळ्या पैलूंवर प्रकाश टाकूया. आणि हो, यात भारताचा संदर्भ काय हेही पाहूया.
उत्तम. तर मग सुरुवात करूया एकदम बेसिकपासून. GPE म्हणजे नेमकं काय आणि तिचं वेगळेपण नक्की कशात आहे?
GPE म्हणजे Global PartnershipForEducation. तिचं मुख्य वैशिष्ट्य आहे तिची काय म्हणतात त्याला, बहुहितधारक भागीदारी म्हणजे मल्टी स्टेकहोल्डर पार्टनरशिप आणि तिची निधी देण्याची रचना.
ओके.
ही जगात खरंच एकमेव अशी संस्था आहे जी पूर्णपणे फक्त निम्न उत्पन्न देशांमधील शिक्षण प्रणालींमध्ये परिवर्तन म्हणजे खरा बदल घडवण्यासाठी समर्पित आहे.
फक्त निधी नाही देत ती.
नाही, ती केवळ पैसा नाही देत, तर धोरणात्मक पातळीवर संवाद घडवते, टेक्निकल मदत पुरवते आणि सगळ्यांनी मिळून काम करावं यासाठी प्रोत्साहन देते. अंतिम उद्देश एकच, प्रत्येक मुलाला आशा, संधी आणि स्वावलंबनासह दर्जेवार शिक्षण मिळावं.
पण याची सुरुवात कुठून झाली? म्हणजे ही कल्पना आली कुठून?
याची मुळं आपल्याला 2002मध्ये सापडतात. तेव्हा Education for All Fast Track Initiative म्हणजे EFAFTIची स्थापना झाली.
Okay, EFAFTI.
हो, साधारण 2000 साली डकार वर्ल्ड एज्युकेशन फोरम आणि मिलेनियम समिटमध्ये जगातील नेत्यांनी शिक्षणाबद्दल काही वचनं दिली होती. ती पूर्ण करण्यासाठी हा उपक्रम सुरू झाला.
हां.
सुरुवातीला हा तसा म्हणजे मर्यादित होता आणि त्याचं व्यवस्थापन वर्ल्ड बँकेमार्फत व्हायचं.
म्हणजे सुरुवातीला ही एक वर्ल्ड बँकेची योजना होती असं म्हणायला हरकत नाही का?
हो, सुरुवातीला वर्ल्ड बँकेची भूमिका नक्कीच मोठी होती, पण हळूहळू याचं स्वरूप बदलत गेलं.
कसं?
ती एक स्वतंत्रपणे चालवली जाणारी आणि अनेक भागीदारांचा समावेश असलेली संस्था बनली.
मग 2011मध्ये तिचं नाव बदलून Global PartnershipForEducation म्हणजे GPE असं झालं.
अच्छा, 2011मध्ये नाव बदललं.
हो, त्याचवेळी वर्ल्ड बँकेने तिला फायनान्शियल इंटरमिडियरी फंड म्हणून अधिकृत मान्यता दिली. यामुळे तिची स्वतंत्र ओळख आणि व्याप्ती वाढली. तिचं हेडक्वार्टर वॉशिंग्टन DCमध्ये आहे आणि बेल्जियम व फ्रान्समध्ये पण त्यांची ऑफिसेस आहेत.
नावाबरोबरच तिच्या कामाच्या उद्दिष्टांमध्येही नक्कीच बदल झाला असणार, बरोबर? विशेषतः जशी जागतिक शिक्षणाची ध्येय बदलली.
अगदी बरोबर बोललात. मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स म्हणजे MDGsच्या काळात साधारण 2002 ते 2015 मुख्य भर होता मुलांना शाळेत आणणं म्हणजे ॲक्सेस आणि मुलामुलींमध्ये समानता साधणं म्हणजे जेंडर पॅरिटी.
प्राथमिक शिक्षण.
हो, पण 2015 नंतर चित्र बदललं. जगात शाश्वत विकास उद्दिष्टे म्हणजे SDG स्वीकारली गेली. त्यात SDG 4ने एक खूप मोठा आणि व्यापक ध्येय समोर ठेवलं.
कोणतं ध्येय?
सर्वांसाठी सर्वसमावेशक आणि समान दर्जाचं शिक्षण. आणि यामुळे GPEच्या कामाच्या पद्धतीत आणि दृष्टिकोनात मोठा बदल झाला. इथे खरी गंमत आहे.
काय बदल झालाय नक्की? म्हणजे केवळ ध्येय बदलून फरक पडतो का? प्रत्यक्ष कामात काय बदल दिसतो?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे. बदल केवळ कागदावरच्या ध्येयापुरता नव्हता. आता GPE फक्त किती मुलं शाळेत जातात किंवा किती मुली आणि मुलं आहेत एवढंच नाही बघत.
मग काय बघतात?
आता त्यांचा भर आहे शिक्षणाचा दर्जा काय आहे, मुलांना खरेच काही शिकायला मिळतंय का, म्हणजे लर्निंग आउटकम्स. संपूर्ण शिक्षण व्यवस्था, ती सिस्टेम कशी अधिक मजबूत आणि प्रभावी करता येईल आणि मुलांना 21व्या शतकासाठी जी कौशल्य लागतील ती कशी मिळतील.
ओके, म्हणजे खूपच व्यापक विचार आहे हा.
हो, त्यामुळे त्यांची विजन आता आहे प्रत्येक मुलासाठी दर्जेवार शिक्षण. मिशन आहे निम्न उत्पन्न देशांमधल्या शिक्षण प्रणालींमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी भागीदारी आणि गुंतवणुकीला चालना देणं. आणि मुख्य गोल आहे 21व्या शतकासाठी तयार असणाऱ्या समन्यायी, सर्वसमावेशक आणि लवचिक शिक्षण प्रणालीद्वारे शिक्षणाची संधी, शिकण्याचे परिणाम आणि लिंग समानतेला गती देणं. हे फक्त आकडे वाढवण्यापलीकडचं काम आहे.
हे उद्दिष्ट खूपच मोठं आहे आणि महत्वाकांक्षी पण वाटतंय. या दिशेने काम करण्यासाठी त्यांची सध्याची स्ट्रॅटजी काय आहे?
सध्या GPE 2025 ही त्यांची धोरणात्मक योजना म्हणजे स्ट्रॅटेजिक प्लॅन 2021 ते 2025साठी कार्यरत आहे आणि ती थेट SDG 4शी जोडलेली आहे. याची तीन मुख्य देशस्तरीय उद्दिष्टे आहेत. पहिलं, सिस्टम वाईड प्रभावासाठी लिंग प्रतिसादक्षम नियोजन आणि धोरण विकास बळकट करणे.
लिंग प्रतिसादक्षम नियोजन म्हणजे?
म्हणजे शिक्षण योजना बनवताना मुलींच्या आणि इतर दुर्बल घटकांच्या गरजा, त्यांच्या समोरील अडथळे हे सगळं विचारात घेणं.
त्याचा प्रभाव संपूर्ण शिक्षण प्रणालीवर पडेल असं नियोजन करणं.
आणि दुसरी दोन उद्दिष्टे?
सिस्टम वाईड प्रभाव आणि परिवर्तनात्मक बदल हे शब्द थोडे जड वाटतात.
हो, थोडं सोपं करून सांगतो. दुसरं उद्दिष्ट आहे परिवर्तनात्मक बदलासाठी एकत्रित कृती आणि निधीला प्रोत्साहन देणं. म्हणजे वरवरचे बदल नकोत.
मूळ बदल हवेत. अगदी. शिक्षण व्यवस्थेच्या मुळाशी जाऊन बदल घडवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं आणि त्यासाठी पैसा उभा करणं. आणि तिसरं उद्दिष्ट आहे मोठ्या प्रमाणात परिणाम साधण्यासाठी स्थानिक क्षमता वाढवणं, बदलत्या परिस्थितीनुसार जुळवून घेणं आणि अनुभवातून सतत शिकत राहणे.
म्हणजे फक्त बाहेरून मदत नाही, तर देशाची स्वतःची क्षमता वाढवणं.
बरोबर. यासोबत एक जागतिक उद्दिष्ट पण आहे. हे सगळे बदल टिकाऊ होण्यासाठी म्हणजे सस्टेनेबल होण्यासाठी जागतिक आणि राष्ट्रीय पातळीवरचे भागीदार आणि संसाधने एकत्र आणणे.
इतकी व्यापक उद्दिष्टे आहेत, मग ते कोणत्या विशिष्ट क्षेत्रांवर जास्त फोकस करतात? इतके मुद्दे आहेत, पण संसाधने तर मर्यादित असणार. प्राधान्य कसं ठरवतात?
मुद्दा बरोबर आहे. GPE काही प्रमुख क्षेत्रांवर विशेष लक्ष केंद्रित करते आणि ही क्षेत्र एकमेकांशी जोडलेली आहेत.
जसं की?
एक, शिक्षणापर्यंत पोहोच आणि समावेशक शिक्षण, म्हणजे कुणीही मागे राहू नये. दुसरं, देशांतर्गत निधी, म्हणजे देशांनी स्वतः शिक्षणावर जास्त खर्च करावा यासाठी प्रोत्साहन. तिसरं, सुरुवातीचे शिक्षण म्हणजे अर्ली लर्निंग. लहान वयातील शिक्षणाचा पाया महत्वाचा असतो. चौथं, संकटग्रस्त शिक्षण, म्हणजे युद्ध, आपत्ती काळात शिक्षण कसं सुरू ठेवायचं.
हो, हे खूप महत्वाचं आहे आजकाल.
पाचवं, लिंग समानता, मुलींच्या शिक्षणातील अडथळे दूर करणं. सहावं, शिकण्याचे परिणाम, म्हणजे मुलं काय आणि किती चांगलं शिकत आहेत. आणि सातवं, दर्जेदार अध्यापन, शिक्षकांचं प्रशिक्षण आणि विकास.
म्हणजे हे सगळं एकमेकात गुंतलेलं आहे.
अगदी. GPEचा दृष्टिकोन हा आहे की यापैकी फक्त एकावर काम करून चालणार नाही. संपूर्ण शिक्षण प्रणालीचा एकत्रित विचार करावा लागतो. त्यामुळे प्राधान्य ठरवताना देशाची गरज काय आहे त्यानुसार या सर्व क्षेत्रांचा समतोल साधला जातो.
तुम्ही सुरुवातीला बहुहितधारक भागीदारीचा उल्लेख केला होता. त्यांची ही कामाची पद्धत नक्की कशी वेगळी आहे? हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे का?
हो, हे GPEचं खरं वेगळंपण आहे, तिची खासियत आहे. तिच्या भागीदारीत कोण कोण आहे बघा. विकसित देश आहेत जे निधी देतात.
दानकर्ते देश.
हो, विकसनशील देश आहेत जिथे प्रत्यक्ष काम चालतं. युनिसेफ, युनेस्को सारख्या आंतरराष्ट्रीय संस्था आहेत. त्या त्या देशांमधल्या स्थानिक NGOs म्हणजे स्वयंसेवी संस्था आहेत. शिक्षक संघटना आहेत, खाजगी कंपन्या आहेत आणि बिल गेट्स फाउंडेशनसारख्या मोठ्या परोपकारी संस्था पण आहेत.
हे सगळे एकत्र येऊन काम करतात.
बापरे!
आज 90हून अधिक भागीदार देश आणि 20हून अधिक दानकर्ता सरकारे या नेटवर्कचा भाग आहेत.
पण इतके वेगवेगळे गट एकत्र आल्यावर निर्णय घेणं किंवा एकत्र काम करणं अवघड होत नाही का?
बिलकुल.
आधीचा प्रोसेस, प्रत्येकाचं इंटरेस्ट, कामाची पद्धत वेगळी असू शकते. याचं मॅनेजमेंट कसं होतं?
हा अगदी योग्य प्रश्न आहे आणि यासाठी GPEची प्रशासकीय रचना, तिचं गव्हर्नन्स स्ट्रक्चर महत्वाचं ठरतं. सर्वोच्च स्तरावर एक संचालक मंडळ आहे, बोर्ड ऑफ डिरेक्टर्स. या मंडळात 20 वेगवेगळे मतदारसंघ आहेत, कॉन्स्टिट्युएन्सीज, जे या सगळ्या विविध गटांचं प्रतिनिधित्व करतात. प्रत्येक मतदारसंघासाठी एक सदस्य आणि एक पर्यायी सदस्य असतो, म्हणजे एकूण 40 सदस्य. विशेष म्हणजे या मंडळात भागीदार देश ज्यांना मदत मिळते आणि दानकर्ता देश यांना प्रत्येकी सहा जागा आहेत, म्हणजे 12-12 सदस्य.
म्हणजे समतोल साधलाय.
हो. त्याचबरोबर बहुपक्षीय संस्था, नागरी समाज संघटना, त्यात शिक्षक संघटना पण आल्या, आणि खाजगी क्षेत्र, परोपकारी संस्था यांनाही प्रतिनिधित्व आहे. त्यामुळे निर्णय प्रक्रियेत सगळ्यांचा आवाज ऐकला जाईल याचा प्रयत्न असतो.
सध्या कोण आहे अध्यक्ष?
सध्या टांझानियाचे माजी राष्ट्रपती जाकाया क्विकवेट हे अध्यक्ष आहेत आणि कॅनडाच्या क्रिस्टीन होगन उपाध्यक्ष आहेत. आणि रोजचं कामकाज बघायला GPE सचिवालय म्हणजे सेक्रेटरिएट आहेच.
हे झालं जागतिक पातळीवरचं. पण प्रत्यक्ष देशांमध्ये काम कसं चालतं? तुम्ही म्हणालात की GPE स्वतःच्या योजना लादत नाही.
नाही, अजिबात नाही. देश पातळीवर GPE देशाचे स्वामित्व म्हणजे कंट्री ओनरशिप या तत्वावर चालते.
म्हणजे काय?
म्हणजे प्रत्येक देश स्वतःची राष्ट्रीय शिक्षण योजना, नॅशनल एज्युकेशन प्लॅन तयार करतो आणि GPE त्या योजनेला सपोर्ट करते. या कामाचा केंद्रबिंदू आहे स्थानिक शिक्षण गट, म्हणजे लोकल एज्युकेशन ग्रुप किंवा LEG.
LEG हा काय प्रकार आहे? तो कसा काम करतो?
LEG हा त्या त्या देशातला एक महत्त्वाचा कोऑर्डिनेशन फोरम आहे. देशाच्या शिक्षण मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली त्या देशात शिक्षणावर काम करणारे सगळे मुख्य भागधारक.
म्हणजे कोण कोण?
सरकारी अधिकारी, दान देणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी, डेव्हलपमेंट बँका, युनिसेफसारख्या संस्था, शिक्षक संघटना, स्थानिक NGOs, खाजगी क्षेत्र हे सगळे नियमितपणे एकत्र येतात. ते शिक्षण धोरणांवर चर्चा करतात, देशाच्या शिक्षण योजनेची अंमलबजावणी कशी चालू आहे यावर लक्ष ठेवतात, काही अडचणी आल्या तर त्यावर मिळून तोडगा काढतात.
देशाचं स्वामित्व हे तत्व खूप चांगलं आहे. पण समजा एखाद्या देशाच्या शिक्षण योजनेतच काही त्रुटी असतील किंवा ती पुरेशी चांगली नसेल, तर GPE काय करतं? हस्तक्षेप करतं?
नाही, थेट हस्तक्षेप नाही. इथेच LEGची भूमिका महत्वाची ठरते.
LAGमध्ये जी चर्चा होते आणि GPE जी तांत्रिक मदत पुरवते, त्यातून देशांना त्यांच्या योजना अधिक चांगल्या करण्यासाठी, अधिक माहिती आधारित म्हणजे एव्हिडन्स बेस्ड करण्यासाठी मदत केली जाते. GPE थेट हस्तक्षेप करत नाही, पण संवादातून आणि चांगली उदाहरणं देऊन सुधारणेला वाव देते. हे पारंपरिक दाता घेणारा संबंधांपेक्षा खूप वेगळं आहे.
आणि याचा फायदा काय होतो?
यामुळे मदतीची डुप्लिकेशन म्हणजे पुनरावृत्ती टळते, कामात सुसूत्रता येते आणि GPEचा निधी हा अनेकदा उत्प्रेरक भांडवल म्हणजे कॅटलिटिक कॅपिटल म्हणून काम करतो.
म्हणजे?
म्हणजे GPEच्या मदतीमुळे देशांना स्वतःचा शिक्षणावरील खर्च वाढवायला प्रोत्साहन मिळतं आणि इतर आंतरराष्ट्रीय स्रोतांकडूनही जास्त निधी आकर्षित होतो.
अच्छा. आता GPE 2025 योजनेवर परत येऊया. कोविड-19 साथीनंतर या योजनेत काही विशेष बदल किंवा भर देण्यात आला का? कारण कोविडने तर शिक्षण व्यवस्थेचं खूप नुकसान केलं.
हो, नक्कीच. कोविड-19ने जगभरातल्या शिक्षण व्यवस्थेला प्रचंड मोठा धक्का गेला. शाळा बंद, कोट्यवधी मुलं शिक्षणापासून दूर गेली. GPE 2025 योजना तयार करतानाच अशा संभाव्य धोक्यांचा विचार केला होता, पण साथीनंतर त्यावरचा भर नक्कीच वाढला.
काय भर दिलाय?
योजनेचे एक मुख्य उद्दिष्ट शिक्षण प्रणाली अधिक लवचिक म्हणजे रिझिलियंट बनवणं हे आहे.
लवचिक म्हणजे काय?
म्हणजे भविष्यात येणाऱ्या आपत्ती, मग ती नैसर्गिक असो, संघर्ष असो, दुसरी एखादी हेल्थ इमर्जन्सी असो किंवा हवामान बदलाचे परिणाम असोत, अशा आपत्ती आल्या तरी शिक्षण शक्य तितकं सुरू राहावं, त्यात खंड पडू नये.
हो, हे महत्वाचं आहे.
साथीच्या काळात GPEने केवळ 500 दशलक्ष डॉलर्सचा विशेष प्रतिसाद निधीच नाही दिला, तर अनेक देशांना रिमोट लर्निंग सुरू करण्यासाठी, शिक्षकांना त्यासाठी तयार करण्यासाठी आणि विशेषतः मुली आणि वंचित घटकांपर्यंत पोचण्यासाठी तांत्रिक मदत पण पुरवली.
म्हणजे फक्त पैसे नाही, तर प्रत्यक्ष मदत पण केली.
हो, डिजिटल साधनांचा वापर, रेडिओ आणि टीव्हीद्वारे शिक्षण यावरही भर दिला.
या ध्येयांसाठी आणि कोविड प्रतिसादासाठी त्यांचे काही मुख्य उपक्रम कोणते आहेत? तुम्ही कोविड निधीचा उल्लेख केलात, अजून काय महत्वाचं आहे?
हो, अनेक महत्त्वाचे उपक्रम आहेत जे GPEच्या कामाची व्याप्ती दाखवतात. एक आहे ज्ञान आणि नवोपक्रम विनिमय, नॉलेज अँड इनोव्हेशन एक्सचेंज म्हणजे KIX.
KIX.
या हे काय आहे? हा जवळपास 165 दशलक्ष डॉलरचा मोठा कार्यक्रम आहे. याचा उद्देश आहे GPEच्या भागीदार देशांमध्ये शिक्षण क्षेत्रात काय नवीन आणि यशस्वी प्रयोग चालू आहेत याचा ज्ञान आणि अनुभव एकमेकांना देणं, म्हणजे एकमेकांकडून शिकणं.
अच्छा, म्हणजे बेस्ट प्रॅक्टिसेस शेअर करणं.
अगदी. यातून देशांना एकमेकांच्या यशापयशातून शिकायला मिळतं. दुसरा आहे education out loud.
Education out loud.
हे काय आहे? हा GPE आणि ऑक्सफॅम डेन्मार्क यांचा संयुक्त कार्यक्रम आहे.
याचा उद्देश आहे स्थानिक नागरी समाज संघटनांना म्हणजे CSOजना शिक्षण धोरणांवर लक्ष ठेवण्यासाठी, त्यावर आवाज उठवण्यासाठी आणि सरकारला अधिक जबाबदार धरण्यासाठी सक्षम करणं.
म्हणजे वॉचडॉगची भूमिका.
हो, तसंच म्हणते. आणि तिसरा महत्त्वाचा उपक्रम आहे मुलींच्या शिक्षणाला गती देणारा कार्यक्रम, गर्ल्स एज्युकेशन ॲक्सिलरेटर, GEA.
नावावरूनच कळतंय.
हो, हा खास मुलींच्या शिक्षणातील अडथळे दूर करण्यासाठी आहे. यात फक्त शाळेत पाठवणं नाही, तर त्यांचं शिक्षण पूर्ण होणं, त्यांना सुरक्षित वातावरण मिळणं आणि शिकण्याची गुणवत्ता वाढवणं यावर भर आहे. 2023मध्येच यासाठी 176 दशलक्ष डॉलर्सहून अधिक निधीचं वाटप झालं.
हे जे KIX आहे, म्हणजे ज्ञान आणि नवोपक्रम विनिमय, हे नेहमीच्या रिसर्च पेपर प्रसिद्ध करण्यापेक्षा वेगळं कसं आहे? याचा खरा फायदा देशांना कसा होतो?
KIXची खासियत ही आहे की ते फक्त सिद्धांतावर किंवा मोठमोठ्या अहवालांवर भर देत नाही. ते प्रत्यक्ष अनुभवांवर, देशांनी स्वतः राबवलेल्या यशस्वी किंवा अयशस्वी प्रयोगांवर लक्ष केंद्रित करतं.
कसं करतात हे?
आणि यामध्ये देशांचे गट तयार केले जातात. म्हणजे समजा समान भौगोलिक किंवा भाषिक पार्श्वभूमीचे देश, ते नियमितपणे एकत्र येतात, त्यांच्यासमोरची सारखी आव्हानं कोणती आहेत यावर चर्चा करतात. त्यांनी काय उपाय शोधले ते एकमेकांना सांगतात. यासाठी online platforms, workshops, study tours यांचा वापर होतो. त्यामुळे काय होतं की एका देशात यशस्वी ठरलेला एखादा कमी खर्चातला उपाय दुसऱ्या देशाला लगेच वापरता येतो. हा ज्ञानाचा केवळ प्रसार नाही, तर प्रत्यक्ष वापर आणि अंमलबजावणीला प्रोत्साहन देणारा मंच आहे.
हे खूपच उपयोगी वाटतंय. आता निधी उभारणीबद्दल तुम्ही म्हणालात की 2021मध्ये लंडनमध्ये 4 अब्ज डॉलरचं वचन मिळालं. हे दर काही वर्षांनी होतं, पण अशा प्रकारे दानशूर देशांच्या वचनांवर अवलंबून राहण्यात काही धोका नाही का? समजा जागतिक अर्थव्यवस्था ढासळली किंवा दात्या देशांचे प्राधान्यक्रम बदलले तर?
ही शक्यता तर नेहमीच असते आणि हे आव्हान आंतरराष्ट्रीय मदतीवर चालणाऱ्या अनेक संस्थांसमोर आहे. GPE यावर काही प्रमाणात मात करते, कारण तिचे अनेक दानकर्ते आहेत. ती एका दोन देशांवर अवलंबून नाही.
कोण कोण आहेत मुख्य देणगीदार?
युरोपियन कमिशन आहे, UK, France, Germany, America, Japan, Canada असे अनेक मोठे देश आहेत. काही फाउंडेशन्स पण मदत करतात. त्यामुळे एका दात्याने मदत कमी केली तरी इतरांकडून ती सुरू राहू शकते. शिवाय मी आधी म्हटल्याप्रमाणे GPE देशांना स्वतःचा शिक्षणावरचा खर्च वाढवण्यासाठी सतत प्रोत्साहन देते, जेणेकरून ते फक्त बाहेरच्या मदतीवर अवलंबून राहणार नाहीत. तरीही जागतिक घटनांचा निधीवर परिणाम होऊ शकतो हे नाकारता येत नाही.
आता या सगळ्या कामाचा, निधीचा, उपक्रमांचा जमिनीवर काय परिणाम झाला आहे?
काही ठोस आकडेवारी सांगता येईल का यशाबद्दल काही?
हो, नक्कीच. GPEच्या कामाचे परिणाम खूप लक्षणीय आहेत. काही महत्त्वाचे आकडे बघूया.
सांगा ना.
2002 पासून GPE ज्या देशांमध्ये काम करत आहे, तिथे 7 कोटी 20 लाखांहून अधिक मुलं प्राथमिक शाळेत दाखल झाली आहेत.
70 मिलियनहून जास्त?
बापरे, खूप मोठा आकडा आहे हा. हो. आणि 2002मध्ये या देशांमध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण करणाऱ्या मुलांचं सरासरी प्रमाण होतं 63%. ते 2015पर्यंत 76% झालं.
ही पण चांगली वाढ आहे.
आणि मुलींच्या बाबतीत तर प्रगती अजून प्रभावी आहे. 2002मध्ये फक्त 57% मुली प्राथमिक शिक्षण पूर्ण करत होत्या. हे प्रमाण 2015मध्ये 74 टक्क्यांपर्यंत वाढलं.
म्हणजे जवळपास 20 टक्क्यांनी वाढ.
हो, याचा अर्थ GPEच्या मदतीने 2002च्या तुलनेत दुप्पट मुली प्राथमिक शिक्षण पूर्ण करू लागले आहेत.
हे आकडे खरंच खूप मोठे आणि आशादायक आहेत. पण माझा प्रश्न परत तोच येतो. केवळ शाळेत जाणं किंवा शिक्षण पूर्ण करणं पुरेसं नाही. शिक्षणाच्या गुणवत्तेबद्दल काय? मुलं खरंच शिकत आहेत का, यावर GPE काय करतंय?
अगदी योग्य मुद्दा. आणि GPEने ही गोष्ट ओळखली आहे. म्हणूनच त्यांचा भर आता केवळ एनरोलमेंटवर नाही, तर लर्निंग आउटकम्सवर आणि शिक्षणाच्या क्वालिटीवर आहे.
काय करतात त्यासाठी?
पीच्या मदतीने 4 कोटी 80 लाख म्हणजे 48 मिलियन पाठ्यपुस्तके वाटली गेली, 4,81,000 शिक्षकांना ट्रेनिंग मिळालं आणि 6,600हून अधिक नवीन वर्गखोल्या बांधण्यात आल्या. शिक्षकांना प्रशिक्षण देणं, अभ्यासक्रमात सुधारणा करणं, मुलांच्या शिकण्याच्या पातळीचं नियमित मूल्यांकन करणं यावर GPE भर देते. अर्थात गुणवत्तेत सुधारणा करणं हे नावनोंदणी वाढवण्यापेक्षा जास्त अवघड आणि वेळखाऊ काम आहे.
हो, ते आहेच.
आणि त्याचे परिणाम मोजणंही एक आव्हान आहे. पण GPEचा भर आता त्याच दिशेने आहे. विशेषतः संघर्षग्रस्त आणि नाजूक परिस्थितीत असलेल्या देशांमध्ये काम करणं हे GPEचं मोठं यश आहे, कारण तिथे जगातील 2/3 शिक्षणबाह्य मुले राहतात आणि तिथे शिक्षण पोचवणं अत्यंत आव्हानात्मक असतं.
हे सगळं ऐकून GPEचं जागतिक स्तरावरचं महत्त्व अगदी स्पष्ट होत आहे. आता थोडा भारताकडे वळूया. भारताचा GPEशी नेमका काय संबंध आहे? तुम्ही सुरुवातीला म्हणाला होतात की भारत पात्र आहे पण भागीदार नाही, याचा नेमका अर्थ काय?
हो, हा फरक समजून घेणं महत्वाचं आहे. GPEचे काही निकष आहेत जे साधारणपणे देशाच्या दरडोई उत्पन्नावर आधारित असतात. त्या निकषांनुसार भारत GPEकडून मदत मिळवण्यासाठी पात्र म्हणजे एलिजिबल ठरतो, कारण भारत अजूनही निम्न मध्यम उत्पन्न देशांच्या गटात मोडतो.
ओके, म्हणजे आपण पात्र आहोत.
हो, पण भागीदार देश म्हणजे पार्टनर कंट्री असा देश असतो जो GPEच्या प्रक्रियेत सक्रियपणे सामील होतो, एलईजीमध्ये भाग घेतो, GPEकडून निधी किंवा तांत्रिक मदत स्वीकारतो आणि त्यांच्या शिक्षण योजना GPEच्या मदतीने राबवतो.
मग भारत पात्र असूनही सक्रिय भागीदार का नाही? यामागे भारताची स्वतःची वाढलेली क्षमता हे कारण आहे की GPEच्या कार्यपद्धतीबद्दल भारताचं काही वेगळं मत आहे, की आणखी काही कारण असू शकतं?
उपलब्ध माहितीत याचं थेट उत्तर मिळत नाही, पण आपण काही अंदाज नक्कीच बांधू शकतो. एक शक्यता ही आहे की भारताने गेल्या काही दशकांमध्ये शिक्षण क्षेत्रात स्वतःच खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली आहे.
हो, सर्व शिक्षा अभियान वगैरे.
अगदी. सर्व शिक्षा अभियान, आता समग्र शिक्षा असे स्वतःचे मोठे कार्यक्रम यशस्वीपणे राबवले आहेत. त्यामुळे भारताला कदाचित GPEच्या निधीची किंवा त्यांच्या प्रक्रियेत सामील होण्याची गरज वाटली नसेल.
म्हणजे आत्मनिर्भरता.
हो, तसं म्हणता येईल. भारताची भूमिका आता हळूहळू मदत घेणाऱ्या देशाकडून मदत देणाऱ्या देशाकडे किंवा इतर विकसनशील देशांना सहकार्य करणाऱ्या देशाकडे बदलत आहे. त्यामुळे GPEचा निधी न स्वीकारणं हे भारताच्या स्वतःच्या वाढलेल्या क्षमतेचं आणि आत्मनिर्भरतेचं प्रतीक असू शकतं.
आणि GPEच्या कार्यपद्धतीवर आक्षेप असण्याची शक्यता?
ती शक्यता कमी वाटते, कारण भारत अनेक जागतिक व्यासपीठांवर सक्रिय असतो. त्यामुळे मुख्य कारण बहुधा स्वतःची क्षमता आणि स्वतःचे प्राधान्यक्रम हेच असावं. सध्या तरी GPEने भारतात निधी दिलेल्या कुठल्या विशिष्ट प्रकल्पाचा उल्लेख सापडत नाही.
तर आजच्या या सखोल चर्चेतून GPEचं एक खूप वेगळं चित्र समोर आलं. ही केवळ एक निधी देणारी एजन्सी नाही, तर खऱ्या अर्थाने एक जागतिक भागीदारी आहे, जी देशांना त्यांच्या स्वतःच्या शिक्षण प्रणालीत बदल घडवण्यासाठी एकत्र आणते. देशाचं स्वामित्व, बहुहितधारक सहभाग आणि फक्त संख्येऐवजी गुणवत्तेवर वाढता भर हे मुद्दे खूप महत्वाचे वाटले. विशेषतः मुली आणि संकटग्रस्त भागातील मुलांसाठी त्यांचं काम खरंच खूप महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. GPEचा दृष्टिकोन हा शिक्षण व्यवस्थेकडे एक संपूर्ण घटक, एक सिस्टम म्हणून पाहण्याचा आहे आणि त्यात टिकाऊ बदल घडवण्याचा आहे. आणि यातूनच भविष्यासाठी एक विचार मनात येतो. आपण पाहतोय की हवामान बदलाचे परिणाम वाढत आहेत. भविष्यात आणखी महामारी येऊ शकतात किंवा नवे संघर्ष उभे राहू शकतात. अशा अनिश्चित परिस्थितीत शिक्षणातलं सातत्य टिकवून ठेवण्यासाठी आणि शिक्षण प्रणालींना अजून जास्त लवचिक बनवण्यासाठी GPE सारख्या जागतिक भागीदाऱ्या स्वतःला कशाप्रकारे आणखी विकसित करू शकतील?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि दुसरं विचार म्हणजे GPEचं हे जे बहुहितधारक मॉडेल आहे, जिथे सरकार, आंतरराष्ट्रीय संस्था, नागरी समाज, खाजगी क्षेत्र एकत्र येतात, हे मॉडेल आंतरराष्ट्रीय विकास सहकार्याच्या भविष्यासाठी, म्हणजे फक्त शिक्षणापलीकडे जाऊन इतर क्षेत्रांसाठी काही दिशा दाखवतं का?
खरंच विचार करण्यासारखे मुद्दे आहेत हे.
हो, यावर नक्कीच अधिक विचार व्हायला हवा.
निश्चितच. आजच्या या अत्यंत माहितीपूर्ण आणि सखोल चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद. GPEच्या कार्याची आणि त्यापुढील आव्हानांची खूप चांगली कल्पना आली. हे विचार नक्कीच पुढे घेऊन जाण्यासारखे आहेत.
धन्यवाद.